पोलिस म्हणलं की आपण सर्व घाबरून जातो, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 12 अधिकार. हे 12 अधिकार माहीत असतील तर पोलीसही तुम्हाला घाबरतील. नमस्कार, मी सपना, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर चला सुरुवात करूया. नंबर 1, तक्रार नोंदवण्याचा अधिकार. तुम्ही कुठेही जवळच्या कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवू शकता. उदाहरणार्थ तुम्ही मुंबईचे आहात पण कामानिमित्त पुण्याला गेला होता आणि तिथे तुमचा मोबाईल चोरीला गेला तर तुम्ही मुंबईमध्ये जिथे सोयीस्कर पडेल तिथे तुम्हाला कंप्लेंट लिहिता येते. नंबर 2, FIRची प्रत मिळवण्याचा हक्क. FIR लिहिल्यानंतर त्याची एक कॉपी फुकट मिळवण्याचा तुम्हाला हक्क आहे. नंबर 3, अटक होण्यापूर्वी कारण सांगण्याचा हक्क. पोलिस तुम्हाला अटक करणार असतील तर त्यांनी तुम्हाला अटक का करत आहे याचं कारण सांगणं बंधनकारक आहे. उगाच ते कोणालाही धरून नेऊ शकत नाहीत. नंबर 4, वकिलाची मदत घेण्याचा हक्क. अटक होताच तुम्हाला वकिलाची मदत घेण्याचा हक्क आहे. तुम्ही लगेच तुमच्या वकिलाला बोलावू शकता. नंबर 5, मोफत कायदेशीर मदतीचा हक्क. जर तुमच्याकडे वकील अपॉइंट करण्यासाठी पैसे नसेल तर सरकारतर्फे मोफत वकील मिळवण्याचा हक्क तुम्हाला आहे. फुकट वकील म्हणजे legal aid, district legal service ऑथॉरिटीकडे अर्ज करता येतो. नंबर 6, तुमच्या अटकेची माहिती नातेवाईकाला देण्याचा हक्क. तुम्हाला अटक केली असेल तर तुमच्या घरच्यांना किंवा मित्राला लगेच माहिती दिली गेली पाहिजे, हे पोलिसांचं कर्तव्य आहे. नंबर 7, महिलांना स्पेशल अधिकार. जर अटक होणारी व्यक्ती महिला असेल तर तिची विचारपूस महिला पोलीसच करू शकते. पुरुष पोलीस महिलांची विचारपूस करू शकत नाही. नंबर 8, 21 वर्षाखालील व्यक्ती किंवा महिला रात्री अटक टाळण्याचा हक्क. महिला आणि 21 वर्षाखालील व्यक्तींना रात्री 6 नंतर ते 6 पूर्वी, सकाळच्या 6 पूर्वी अटक करता येत नाही. अटक करायचीच असेल तर मॅजिस्ट्रेटची परवानगी लागते. नंबर 9, थर्ड डिग्री टॉर्चरपासून संरक्षणाचा हक्क. कोणत्याही प्रकारे पोलिसांनी मारहाण, त्रास देणं, दबाव टाकणं हे बेकायदेशीर आहे. जर टॉर्चर केला तर संबंधित पोलिसावर कारवाई केली जाऊ शकते. नंबर 10, कोर्टासमोर हजर होण्याचा हक्क. अटक केल्यानंतर 24 तासांच्या आत कोर्टात हजर करणं बंधनकारक आहे. त्यापेक्षा जास्त वेळ पोलीस तुम्हाला कोठडीत ठेवू शकत नाहीत. नंबर 11, झडतीचा व्हिडिओ रेकॉर्डिंगचा हक्क. पोलीस तुमची झडती घेताना किंवा अटक करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला पाहिजे. यामुळे काही चुकीचं घडलं तर पुरावा राहतो. नंबर 12, स्वतःला दोषी ठरवू न देण्याचा हक्क. तुमच्यावर जबरदस्तीने कबुली घेतली गेली तर ती कोर्टात ग्राह्य धरली जात नाही. तुम्हाला जबरदस्तीने काही कबुली देण्यास भाग पाडू शकत नाहीत. तर मित्रांनो, हे 12 हक्क माहीत असतील तर कुठलाही पोलीस अधिकारी तुमच्यावर अन्याय करू शकणार नाही. माहिती असेल तर अधिकार मिळतो, माहिती नसेल तर अन्याय होतो. तर धीर ठेवा, स्वतःला अपडेट ठेवा आणि कायद्यावर विश्वास ठेवा. तुमच्या काही शंका असतील, काही अनुभव शेअर करायचा असेल तर खालील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून माहिती घेऊन येईल.